शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर AR Bhalerao आहेत.
त्यानंतर विद्यापीठाच्या व्यवस्थापन मंडळाचे सदस्य doctor A Lakshminath, doctor M G Takawale, doctor B P Sable, doctor Vishwajit Kadam, doctor
विविध विद्याशाखांचे अधिष्ठाते आता कुलसचिव माननीय
Sucheta Prashant Kadam in Social Work under the guidance of Dr. S.I. Kumbar. Mr. Taheri Amir Mohammad Reza in English under the guidance of Dr. Vivek.
Miss Prerna Bhatt, who stood first in Bachelor of Medicine and Mr. Neeraj R. Pawar, January 2016. Miss Humeria Gulzar Bhatt Mohammed, who stood first in Diploma in Dermatology, Venerology and
या ठिकाणी स्मरण करून द्यायचं आहे की कार्यक्रमाची सुरुवात सुरेख स्वागत गीतानं झाली आणि ते स्वागत गीत होतं शारदास्तव. ते स्वागत गीत ऐकल्याच्या नंतर मला एका गान सरस्वतीचं स्मरण झालं. भारतीय संगीत क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रचंड योगदान दिलं, ज्यांचा उल्लेख गान सरस्वती म्हणून केला जातो, ख्याल, ठुमरी, भजन आणि रागाची सुरेख मांडणी कशी करावी याचा ज्यांनी आयुष्यभर आदर्श आपल्या पुढे ठेवला आणि ज्यांच्या गायकीवर जयपूर घराण्याची छाप होती आणि ज्यांना पंडितजींनी लिहिलं होतं की जर विद्यापीठे त्यांची कर्तव्य व्यवस्थित रीतीनं पार पाडत असतील तर देशासाठी आणि जनतेच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं हितकारक काम हे विद्यापीठांच्याकडे होईल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. मित्र, उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांच्या जगामध्ये जाळे असणारे देश म्हणून भारताचा क्रमांक हा पहिला लागतो. संख्या वाढली पण संख्यात्मक वाढीच्या बरोबर गुणात्मक वाढीकडं आपण हवं तेवढं लक्ष दिलं का याचा विचार करायची वेळ आलेली. आजच मी वृत्तपत्रामध्ये वाचलं, पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंचं एक विधान की महाराष्ट्रातल्या 10 विद्यापीठांच्या मध्ये पुणे विद्यापीठाचा समावेश झाला आणि त्याबद्दल त्यांनी अतिशय आनंद व्यक्त केला. माझं या प्रश्नाकडे बघायचं लक्षण थोडं वेगळं आहे. नुकतंच शांघाय रँकिंग या नावानं विद्यापीठांचं जागतिक मूल्यांकन झालं आणि या जागतिक मूल्यांकनामध्ये जगातील गुणवत्ता धारक 500 विद्यापीठांच्या मध्ये 137 विद्यापीठं ही अमेरिकेतली, 54 विद्यापीठं ही चीनमधली.